प्रितेश भैया जोगदर कलेढोण यांच्या या ठिकाणी अण्णा यवतकरांना ऑनलाईन पाचशे आणि समालोचना त्यांना पाचशे रुपये.
सुटला सुटला या मैदानातला शेवटचा सेमी सात सुटला आणि सात मध्ये आठ गाड्या आणि आठ गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे.
चला आपलं मनपूर्वक धन्यवाद.
कोण होतो शेवटचा गुलालाचा मानकरी? सातवा लढत चालू आहे. बैलगाडीची शर्यत आहे, इथं हार आहे आणि जीत आहे. अतिशय सुंदर अशी लढत, लढत आणि लढत झाली.
काटाकीर लढत झाली. त्याचबरोबर संकेत अनवड यांच्या अण्णा यवतकरांसाठी ऑनलाईन पाचशे वर्ष अण्णा आपलं ऑनलाईन चेक करा.
पाड्याला होता महिबे आणि वादळ, आड्याला होता बादल आणि हरण्या. निकाल गेला कॅमेराकडं. सेमी फायनल सातचा निकाल. सात मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. शेवटच्या गटात पळा, शेवटच्या सीमित पळा आणि फायनल साठी पात्र ठरला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी बाळ चित्रा प्रसन्न निखिल भैया शिंदे ताथवडा यांचा महिबे आणि वडूजकरांचं वादळ ही गाडी फायनल साठी पात्र ठरली. विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळा निखिल.